लाडकी बहीण योजना लाईफलाईन ठरली आहे. मोलमजुरी करणाऱ्या महिलेला आशेचा किरण. तर राज्यातच सध्या एकाच योजनेचा बोलबाला आहे, ती म्हणजे राज्य सरकारनं सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजना. या योजनेचा थेट हप्ते राज्य सरकारने हजारो महिलांच्या खात्यावर जमा केले. अंतरवाली खांडी गावच्या एका मोलमजुरी करून पोटाची खळगी भरणाऱ्या महिलेला याचा मोठा आधार मिळाला आहे. त्याचबरोबर 10 वर्षांपूर्वी मीरा घुगे यांचे पती घरात कोणाला काही न सांगता सोडून निघून गेले. ते अद्याप परतलेलेच नाहीत. मीरा यांना 4 मुली आहेत. कुटुंबाकडे एक गुंठाही जमीन नाही आहे. अशा परिस्थितीत मीरा घुगे यांनी मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवला. त्यांनी त्यांच्या 3 मुलींची लग्न केली. दिवसाला अवघी 200 रुपये मजुरी मिळत असल्यानं अत्यंत हलाखीत त्या संसाराचा गाडा हाकतायत.
6 महिन्यापूर्वी आमच्याकडे आदिती तटकरे मंत्री आमच्या महिला बाल कल्याण खात्याच्या, त्यांनी आम्हाला अशा सूचना दिल्या की अंगणवाडीच्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे काम आमच्याकडे दिले. आम्ही ते यशस्वीरित्या पार पाडले आणि बऱ्याच महिलांना त्याचा फायदा झाला. त्याच्यामध्ये मीराबाई घुगे यांचा पण फॉर्म भरला आणि त्यांची परिस्थिती बिकट असल्यामुळं त्यांना महिन्याला 1,500 रुपये येऊ लागले लाडक्या बहिणीचे, त्यामुळे त्यांचं कुटुंब सुखी झालं.
अपार कष्ट करणाऱ्या मीरा घुगे यांनी लाडकी बहीण योजना या योजनेचा अर्ज गावातीलच अंगणवाडीत भरला होता. आता त्यांना या योजनेचा लाभ सुरू होऊन मोठा आर्थिक हातभार लागल्यानं अंगणवाडी सेविकांना त्याचा आनंद आहे.
10 वर्ष झाले ते नवरा पळून गेलेला आहे. मी घर खर्च सगळा करते, शेताला जावं लागतं, रोजानं जावं लागतं, 200 रुपये रोज राहतो. त्याच्यामुळं सगळं कंडिशन वेगळीच आहे. ते लाडकी बहीण आल्यामुळं दर्शक फायदा होऊ राहिला, त्याच्यामुळं मग आपलं घर चालवतो. मी फॉर्म भरले अंगणवाडीमध्ये, त्याच्यामुळं मला पैसे 1,500 रुपये महिना पडतो. त्याच्यातून काही खर्च होतो, काही गट भरतो, काही लेकरायला लागते, वह्या पुस्तकं घ्यायला याला त्याला जाते.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे घरात असलेल्या 18 विश्व दारिद्र्यात संसार करणाऱ्या बहिणींचे दुःख काही प्रमाणात का होईना दूर करण्यात यश येत आहे.